नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी एकदम कडक गाडी. गाडी Maruti Suzuki कंपनीची वॅगनर एल एक्स I आहे. एम एच सत्तेचाळीस A G four six one five गाडीचा नंबर आहे. गाडी कंपनी फिटेड सी एन जीमध्ये आहे. गाडीचं तुम्हाला इंटेरियर दाखवतो, अतिशय सुंदर आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. इंटेरियर बघा आधी, एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये इंटेरियर, कुठंही कसलाही डाग नाही. अतिशय सुंदर इंटेरियर. तुम्ही रूफसुद्धा बघा, अतिशय सुंदर नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये गाडी. Company fitted C N G आहे. सत्तेचाळीस हजार पंचावन्न किलोमीटर गाडीचं रनिंग आहे. गाडी फर्स्ट ऑनरमध्ये आहे. गाडी दोन हजार अठरा डिसेंबर डिसेंबर दोन हजार अठरा म्हणजे एकोणीसच्या आसपास गाडी आहे. गाडीला दोन रिमोट की आहे. Climate control A C system, chilled A C system plus touchscreen. गाडी बघा तुम्ही, सीट कवर बघा, अतिशय सुंदर. दोन हजार अठरा डिसेंबर दोन हजार अठरा. फ्रंट व्ह्यू बघा गाडीचा, अतिशय सुंदर. तुम्हाला मी चारी गा गाडीच्या चारी बाजू दाखवणार आहे. सलून कलरमध्ये अतिशय सुंदर दिसते ही गाडी. गाडी बघा, एक्सेसरीज बघा, अतिशय छान पद्धतीने गाडी कॅरी केलेली आहे. टायर जवळजवळ चारही टायर नव्वद पंच्याण्णव टक्के आहे. गाडी फर्स्ट ऑनरमध्ये, सत्तेचाळीस हजार kilometre, company fitted C N G, पस्तीसच्या आसपास गाडीला ॲव्हरेज आहे. गाडी मस्त पूर्ण फॅमिली कार आहे. गाडीच्या चारी बाजू तुम्हाला दाखवतोय, अतिशय सुंदर गाडी. गाडी फर्स्ट ऑनरमध्ये आहे. गाडीची बॅक व्ह्यू बघा, अतिशय सुंदर. टायर सगळे नव्वद पंच्याण्णव टक्के, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडी तुम्हाला चाकण Pune येथे बघायला मिळणार आहे. परत एकदा सांगतो, गाडी फर्स्ट ऑनर आहे. डिसेंबर दोन हजार अठरा, फर्स्ट ऑनर, सत्तेचाळीस हजार किलोमीटर रनिंग, सलून कलरमध्ये, अतिशय सुंदर, company fitted C N G. बघा back view, C N G टाकी आपली मागच्या साईडने गाडीचा आतला आणि अतिशय कम्फर्टेबल. वॅगनरला हाईट भरपूर आहे, कम्फर्टेबल आहे. गाडीचं सस्पेन्शन्स वगैरे खूप छान आहे. कुठंही गाडी ॲक्सिडेंटल नाही, बंपर टू बंपर गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडी चार लाख वीस हजार रुपये आपण गाडीची प्राईज लावलेली आहे. चाकण Pune ते गाडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. स्क्रीनवर माझा नंबर आहे, आवडली असेल तर लगेच कॉल करा. गाडीवर आपण लोनसुद्धा ऑल ओव्हर महाराष्ट्र करून देणार आहोत. चाळीस पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी तुम्हाला आपण देणार आहोत. आणखी दुसरी गोष्ट, ज्याचं कॅश पेमेंट असेल त्याला गाडी आपण चीपमध्ये देणार आहेत. लगेच कॉल करा. धन्यवाद.